नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता कधी येणार? तर मित्रांनो, असा प्रश्न बहुतांशी शेतकऱ्यांना आहे. तर नमो शेतकरी योजनेचा हप्ता याच आठवड्यात एकतीस मार्च अगोदरच वितरित होऊ शकतो. या प्रकारचा अपडेट निश्चित झाल्यानंतर सर्व शेतकऱ्यांना पडलेला महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हा हप्ता नक्की किती हजाराचा येणार, म्हणजेच दोन हजार रुपयाचा येणार की तीन हजार रुपयाचा येणार? तर मित्रांनो, मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून पी एम किसानचा हप्ता नुकताच म्हणजेच वितरित करत असताना राज्यातील शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत वार्षिक नऊ हजार रुपये दिले जात असल्याची माहिती देण्यात आलेली होती. आणि याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना एक अपेक्षा लागलेली होती की येणारा हप्ता हा तीन हजाराचा दिला जाणार. तर मित्रांनो, हे गोष्ट म्हणजे घोषणा जी आहे ती एक घोषणा होती आणि ती अजूनपर्यंत स्पष्ट झालेली नव्हती की भविष्यात आणि अशा पद्धतीने अनुदान देणार अशा पद्धतीची माहिती होती. अशा पद्धतीचं हप्त्याचं वितरण केले जात असताना त्यासाठी मंत्रिमंडळाची मंजुरी आवश्यक असते. तर मित्रांनो, मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाल्यानंतर या योजनेत बदल करणं आवश्यक असतं. तर सध्या राज्यात राबवली जाणारी नमो शेतकरी सन्मान निधी योजना, या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना पी एम किसानच्या म्हणजेच खात्यात वार्षिक जवळजवळ म्हणजे सहा हजार दिले जातात. या योजनेअंतर्गत वार्षिक नऊ हजार रुपये करण्यासाठी मंत्रिमंडळाची मंजुरी त्यासाठी आवश्यक असलेला shasan nirnay त्याच्यासाठी सहा हजार रुपयेवरून नऊ हजार रुपये अशा पद्धतीची सर्व बाबींची पूर्तता होणे आवश्यक असते. आणि अशाच पद्धतीचे कुठल्याही प्रकारची बाबींची पूर्तता झालेली नाही आहे, याच्यासाठी निधीची आवश्यकता असते, म्हणजेच तरतूद असते. अशा बाबींची पूर्तता झालीनंतरच त्या हप्त्याचे वितरण बदल होऊ शकतात. तसंच मित्रांनो, या योजनेमध्ये बदल आम्ही लवकरच करणार आहोत आणि शेतकऱ्यांना नऊ हजार रुपये दिले जातील अशी माहिती मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. या पार्श्वभूमीवर या विषयावर म्हणजेच विचार केला जाईल. यासाठी मंत्रिमंडळ मंजुरी मिळेल आणि मंजुरी मिळाल्यानंतर सर्व मंत्रिमंडळाने मंजुरी दिल्यानंतर पुढे त्या संदर्भात shasan nirnay निर्गमित केला जाईल आणि बजेटच्या तरतुदी करून पुढील हप्ते देण्यात मंजुरी मिळेल. पुढील हप्ते शेतकऱ्यांना तीन हजारने दिला जाईल. नुकताच येणारा हप्ता दोन हजारने दिला जाणार आहे. तसेच यासाठी बरेच शेतकरी पी एम किसानसाठी पात्र होते, पण त्यांना नमो शेतकरी माझ महासन्मान निधी योजना हप्ता येत नव्हता. असे देखील बरेच हप्त्यापासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना हा हप्ता वितरित केला जाणार आहे. यासाठी पूर्वीच्या काही निधी नवीन सोळा हजार बेचाळीस कोटीचा निधी आहे. आज म्हणजेच सव्वीस मार्च तर सत्तावीस मार्च रोजी शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. तर याच्यात तारखेबद्दलची स्पष्टता आहे ती अद्याप झालेली नाही आहे, पण साधारण हा हप्ता तीस ते एकतीस मार्च रोजी वितरित केला जाईल अशा पद्धतीची अपडेट समोर आलेली आहे. तर हप्ता वितरित केला जात असताना दोन हजारचा हप्ता शेतकऱ्यांना वितरित केला जाणार आहे. तसेच मित्रांनो, सध्या मार्च एंडिंग असलेल्या कारणाने तुम्ही पोर्टलवर किंवा डी बी टी मार्फत याचे कोणतेही तुम्ही चेकिंग करू शकणार नाही. पण एकतीस मार्च नंतर त्याचं लवकरच वितरण करण्यात येणार आहे. तसंच एकतीस मार्चपर्यंत pik vima देखील लवकरात लवकर वितरण केला जाणार आहे, हे देखील समोर आलेलं आहे. पण त्याचा GR अजूनपर्यंत मिळालेला नाही आहे. तर मित्रांनो, माहिती आवडत असल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये लवकरच. धन्यवाद.